तर मग त्यांनी डायरेक्ट त्यांच्या गुजराती भाषेतून शिवाय मराठा लोक मराठा लोक हमेशा जो त्याची समजता नाही चले आहे भरपूर म्हणजे वेगवेगळे शब्द असे वापरले की मी बोलू पण शकत नाही आणि हे सगळं बँकेच्या वेळ झालं आणि त्यातल्या त्यात जेव्हा मी त्यांना बोलली की तुम्ही आता जे काही बोलले ते सगळं मला तुम्ही एकदम माझ्या मोबाईल वरती बोलून दाखवा तर ते सर लगेच पळाले आणि म्हणे की चोरीचा अटेम्प्ट करायला आले बोलायला लागले आणि मला धक्का पण केली त्यांनी पण दिली पण धुळे शहरातील देवपूर परिसरात स्थित स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्रमोद नगर शाखेत गंभीर वाद निर्माण झाला आहे या शाखेचे बँक मॅनेजर जे मूळचे गुजराती असल्याचं सांगितलं जातं त्यांनी एका महिला प्राध्यापिकेशी असभ्य भाषा वापरल्याचा आरोप आहे तक्रारीनुसार त्या ब्रँच मॅनेजरने मराठी लोक जुत्या राहतात असे जातीय व भाषिक पातळीवर अपमानजनक वक्तव्य केलं या प्रकारामुळे संतप्त झालेल्या महिलेने थेट शिवसेना ठाकरे गट यांच्याकडे तक्रार केली त्यानंतर ठाकरे गटाचे काही पदाधिकारी बँकेत जाब विचारण्यासाठी पोहोचले मात्र बँकेच्या कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि वाद पेटला आणि संतप्त शिवसैनिकांनी त्या ब्रांच मॅनेजरला कानशिलात लागावल्याची माहिती समोर आली आहे सध्या हा प्रकार परिसरात चर्चेचा विषय ठरला असून बँकेच्या भूमिकेवर आणि व्यवस्थापनाकडून होणाऱ्या कारवाईवर सर्वांचे लक्ष लागले आहे पी आय ध पाटील देवपूर पोलीस स्टेशन रुळे काल देवपूर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत एकामध्ये आहे त्रिरेदी पद्मा किसन शिंदे शिक्षिका आहे त्या आणि त्या त्यांनी तक्रार दिल्याप्रमाणे अतुल राजेंद्र गां कुमार गांधी आणि दुसरे सदाशिव वासके हे स्टेट बँकेचे अधिकारी आहेत यांच्याविरुद्ध बी एन एस कलम तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन आणि एकोणऐंशी अशाप्रमाणे गुन्हा एक नोंद करण्यात आलेला आहे त्यानंतर एक दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एकशे सतरा अवधिक पंचवीस याच्यामध्ये भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे बत्तीस एकशे एकवीस एक एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीनप्रमाणे त्याच्यामध्ये फिर्यादी आहे सदाशिव नरहरी आजगे हे एस बी आयचे अधिकारी आहेत आणि त्यांनी दिलेल्या फिरतीनुसार नरेंद्र परदेशी अर्जुन सोनोने धीरज पाटील पद्माकिसन शिंदे व त्यांच्यासोबतचे इतर पंधरा लोक यांच्याविरुद्ध तक्रार कर्मांनुसार दिलेली आहे या गुन्ह्यामध्ये आठशे सतरा ओपी हो पंचवीसमध्ये दोन हो आरोपी आम्ही अटक केलेले आहेत नरेंद्र परदेशी आणि धीरज पाटील चार जून रोजी आय टी आय कॉलेजच्या प्राध्यापिका शिंदे मॅडम यांच्याशी स्टेट बँक शाखेच्या देवपूर शाखेच्या कार्यालयामध्ये जो इन्सिडन्स घडला तो अत्यंत दुर्दैवी असा होता या त्या ठिकाणी पैसे जमा करायला गेलेले असताना तिथल्या बँक मॅनेजरने उशिरा का आल्या म्हणून त्यांच्याशी वादविवाद केले त्या ठिकाणी तुम मराठी लोक आम्हा जितो की निचे रहते हो तुम ऐसे ऐसे हो वैसे हो अशा पद्धतीने हिंदीमध्ये आवारश पद्धतीने त्याने मराठी भाषेचा आणि या मॅडमचा त्या ठिकाणी मराठी असल्यामुळे त्या ठिकाणी अपमान केला या गोष्टीचा राग घेऊन मॅडमने त्यांच्याशी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी मी पैसे जमा करायला आलेले आहे पण त्या बँक मॅनेजरने मॅडमचं कुठलंही ऐकून नाही घेतलं आणि त्यांच्याशी आरेरावी करून उज्जत त्या ठिकाणी घातली या संदर्भामध्ये मॅडमने त्यांना भरपूर समजवण्याचा प्रयत्न केला पण त्या मॅनेजरने काहीही ऐकून घेतलं नाही शेवटी मॅनेजर शेवटी या मॅडमने जोपूर पोलीस स्टेशन गाठल्यानंतर या ठिकाणी कंप्लेंट त्यांच्या विरोधामध्ये नोंदवली तो मॅनेजर या ठिकाणी मॅडमची माफी मागायला आला की आमच्याकडनं यापुढे असा प्रकार होणार नाही त्या ठिकाणी मॅडमची माफी मागून घेतली आणि मॅडमला त्यांनी गोड बोलून त्या ठिकाणाहून रवाना केलं पण त्यांनी मॅडमच्या विरोधामध्ये फिर्याद या पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली होती जी अत्यंत चुकीची होती म्हणजे एकीकडे मराठी माणूस त्या बँकेचा ग्राहक असताना त्या मराठी माणसाच्या आपल्याच ग्राहकाबद्दल त्या ठिकाणी आवर्ष शब्दामध्ये त्या ठिकाणी बोलायचं आणि मुजो माजोटापणा त्या ठिकाणी दाखवायचा हे अत्यंत चुकीचं आहे संपूर्ण भारतामध्ये आयचे कर्मचारी अशा पद्धतीने आरेरावी करतात या एस बी आयच्या कर्मचाऱ्यांवरती अत्यंत घानाळ्या पद्धतीचे मीम्स तुम्ही इंस्टाग्रामला बघू शकतात फेसबुकला बघू शकता त्यांच्यावरती त्या पद्धतीचे व्हिडिओ त्या ठिकाणी बनवले जात आहेत यांना यांच्या युनियनचा त्या ठिकाणी गर्व आहे या संदर्भामध्ये मॅडमने या धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांच्याकडे तक्रार केल्यावर अनिल अण्णाकोटेंनी जिल्हाप्रमुख अतुल बोस उप जिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी आणि संपूर्ण शिवसैनिकांना आदेश दिले त्या ठिकाणी की तुम्ही त्या एस बी आयच्या मॅनेजरला जा मॅनेजरला जाऊन त्या ठिकाणी समजावा आणि एका मराठी श्रीची जी एक प्राध्यापिका आहे एका वेल एज्युकेटेड संस्थेमध्ये शासकीय तंत्रलिका ना आय टी आय त्यामध्ये त्या प्राध्यापिका आहेत आणि त्या मॅडमची त्या ठिकाणी माफी मागायला लावा त्या इन्सिडन्सकरता आम्ही देवपूर शाखेमध्ये सकाळी अकरा वाजता गेलो संबंधित मॅनेजर हा दुसऱ्या ठिकाणी ट्रेनिंगला गेल्याचं त्यांनी सांगितलं आणि जो लोन ऑफिसर होता त्या लोन ऑफिसर अजगेने देखील या मॅडमशी आरेरावी केलेली होती आम्ही त्याला बोलवलं त्याने परत शिवसेना पदाधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी वादवाद घातला वादवाद घातल्यानंतर तो माफी मागायला तयार नव्हता आणि त्या प्रकारामधनं त्याने परत त्याचा म माजोडेपणा त्या ठिकाणी दाखवला त्या प्रकारामधून त्या ठिकाणी वाद निर्माण झाला आणि आम्ही लागलीच मॅडमला घेऊन या ठिकाणी देवपूर पोलीस स्टेशनला आलो सकाळी बारापासून आत्ता सायंकाळचे सहा वाजले तोपर्यंत तो संपूर्ण कायदेशीर प्रोसिजर या ठिकाणी केलेली आहे या ठिकाणी मी संपूर्ण बँकेच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं आणि आमचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वैर नाही एसबीआयचे ग्राहक हे महाराष्ट्रामध्ये मा सर्वच्या सर्व मराठी बांधव आहेत आणि त्या ग्राहकांवरती तुमची बँक चालते या कर्मचाऱ्यांचे प्रकार पगार त्या ठिकाणी या ग्राहकांवरती अवलंबून असतात ग्राहकांनी त्या ठिकाणी ठेवी जमा केल्या नाही ग्राहकांनी त्यांचे फंड जमा केले नाही यांना व्याज त्या ठिकाणी भेटणार नाही आणि गव्हर्नमेंट यांचं पेमेंट त्या ठिकाणी करणार नाही पण हे अत्यंत माजुळडे असे झालेले आहेत त्यांच्या युनियनचा ते धाक दाखवतात आणि अत्यंत घाणे प्रकाराने त्यांनी एका महिलेला या ठिकाणी टॉर्चर केलेला आहे हा संपूर्ण प्रकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही पक्षश्रेष्ठींना दाखवलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसबीआयच्या विरोधामध्ये उद्यापासून या ठिकाणी आंदोलनं ठिकठिकाणी त्या ठिकाणी सुरू होणार आहेत आणि यापुढील संपूर्ण कायदेशीर कारवाईला या ठिकाणी आम्ही पदाधिकारी असो किंवा मॅडम असेल आम्ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जायला या ठिकाणी तयार आहोत भरण्यासाठी गेले होते गेल्यानंतर मी मॅनेजर सरांना भेटले मॅनेजर सरांना सांगितलं की माझे पैसे भरून घ्या तर कदाचित त्यांना कामाचा कंटा आला असेल किंवा त्यांना कुठं जायचं असेल तर त्यांनी माझ्याशी अतिश अतिशय उद्धट भाषा वापरली त्यात त्यात त्यांना मराठी बिलकुल कळत नव्हतं तरी पण मी त्यांच्याशी हिंदीमधून बोलते पण नंतर त्यांनी खूपच जास्त उद्धटपणाने शिवीगाळ करायला सुरुवात केली त्यांच्या गुजराती हिंदी भाषेमधून मग मी त्यांना म्हटलं की मराठी भाषेचा त्यांनी अपमान केला मी जेव्हा बोलली की मला तुम्ही व्यवस्थित समजून सांगा वगैरे तर मग त्यांनी डायरेक्ट त्यांच्या गुजराती भाषेतून शिवाय दिल्या आणि म्हणे मराठा लोक मराठा लोक हमेशा हमारे ज्यूत्याची निचे रहते हे और कुछ समजता नाही मू चले आहे भरपूर म्हणजे वेगवेगळे शब्द असे वापरले की मी बोलू पण शकत नाही असे शब्द वापरले माझ्यासाठी आणि एका लेडीजशी जर की असं बोलताय आणि मी बोलता तर शिक्षित आहे माझ्याशी असं बोलताय तर सर्वसामान्य जे अडणी लोक आहेत त्यांच्याशी ते कसं वागत असते आणि हे सगळं बँकेच्या वेळेत झालं आणि त्यातल्या त्यात जेव्हा मी त्यांना बोलली की तुम्ही आता जे काही बोलले ते सगळं मला तुम्ही एकदा माझ्या मोबाईलवरती बोलून दाखवा तर ते सर लगेच पळाले आणि म्हणे की चोरीचा अटेम्प्ट करायला आले म्हणे हिंदीतून बोलायला लागले आणि मला धक्काबुक्की पण केली त्यांनी न असली पण दिली त्यांनी अजून एक व्यक्ती होता या माणसाचं नाव आहे गांधी आणि हे होते मराठी भाषेच्या आणि मराठी माणसांच्या अपमानाच्या घटनांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचं समोर येत आहे आता माय मराठीचा सन्मान टिकवण्यासाठी सरकार काय पावलं उचलणार हे पाहावं लागेल अजय गर्दे महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन धुळे